नमस्कार, मी Amit Kale News Danka मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, निवडणूक लागल्यानंतर म्हणजेच निवडणुकीचं मतदान होईपर्यंत निवडणूक पूर्व काळामध्ये मतदार हा राजा असतो. पण या मतदार राजानं आपल्या पक्षाला मतदान केलं नाही म्हटल्यानंतर तो मतदार राजा भिके कंगाल कसा होईल हे पाहणारे राजकीय पक्षसुद्धा आपल्या देशामध्ये आहेत आणि ते आज आहेत अशातला भाग नाही. गेली कित्येक वर्ष त्यांनी या देशात राज्यसुद्धा केलेलं आहे. आपल्याला वाटेल मी आजच्या या व्हिडिओची सुरुवात अशी का केली असावी, तर प्रकार पण असाच घडलेला आहे. कर्नाटक राज्यामध्ये कर्नाटकमधल्या सर्वसामान्य मतदारांनी काँग्रेसच्या बाजूनं काल झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये कौल दिला नाही म्हटल्यानंतर कर्नाटकातल्या काँग्रेस सरकारनं पेट्रोल आणि डिझेल दरवाढीचा निर्णय घेतलेला आहे. या माध्यमातून काँग्रेसचा हा खरा चेहरा आता जनतेसमोर उघडा झालेला आहे. काल झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाला इतका आत्मविश्वास होता की कर्नाटक राज्यामध्ये आपल्या पक्षाचं सरकार आहे, त्यामुळं लोकसभा निवडणुकीमध्ये सुद्धा कर्नाटकातले सर्वसामान्य मतदार, सर्वसामान्य नागरिक हे काँग्रेसच्या बाजूनच कौल देतील. मात्र झालं उलटं आणि कर्नाटकमध्ये राज्य सरकार काँग्रेसच्या ताब्यात असलं तरी तिथल्या सर्वसामान्य मतदारांनी देशाचं हित लक्षात ठेवून पंतप्रधान Narendra Modi यांच्या बाजूनं कौल दिलेला आहे. निवडणुकीची मतमोजणी झाल्यानंतर लगेचच 15 जूनला राज्य सरकारनं पेट्रोल आणि डिझेलवर करवाढ करण्याचा निर्णय घेतलेला आहे. करवाढ केली म्हणजेच पेट्रोल आणि डिझेलचे दर वाढणं हे ओघानं आलंच. त्यामुळं अशा पद्धतीनं सर्वसामान्य जनतेवर सूड उगवण्याचं काम कर्नाटकमधल्या काँग्रेस सरकारनं केल्याचं आपल्याला दिसून येईल. म्हणूनच मी मगाशी असं म्हटलेलं की मतदान होईपर्यंत सर्वसामान्य मतदार हा मतदार राजा असतो, पण आपल्याला मतं दिली नाहीत, आपल्या बाजूनं कौल दिला नाही म्हटल्यानंतर त्या राजाला भिके कंगाल कसं करायचं, कसा त्रास द्यायचा याचं कर्नाटक हे उत्तम उदाहरण म्हणता येईल. कारण काँग्रेसचे अध्यक्ष, राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे हे सुद्धा कर्नाटकमधूनच येतात आणि काँग्रेसच्या राष्ट्रीय अध्यक्षाच्या राज्यातच काँग्रेसला सपाटून मार खावा लागला म्हणून तिथल्या काँग्रेस सरकारनं राज्यातल्या सर्वसामान्य जनतेच्या खिशाला कात्री लावण्याचं काम केलेलं आहे. देशात भारतीय जनता पक्ष आणि पंतप्रधान Narendra Modi यांना हरवण्यासाठी काँग्रेसच्या नेतृत्वामध्ये इंडी आघाडी तयार करण्यात आलेली होती आणि या इंडी आघाडीमध्ये जे सहभागी घटक पक्ष आहेत यांचा विचारसुद्धा यापेक्षा काही वेगळा असेल असं नक्की वाटत नाही. त्याचं कारण म्हणजे दिल्लीमध्ये मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी निवडणूक प्रचारादरम्यान तिथल्या महिलांच्या बँक खात्यावर महिन्याला 1000 रुपये वर्ग करण्याचं आश्वासन दिलेलं होतं. ते हे नुसतं तोंडी आश्वासन दिलेलं होतं अशातला भाग नाही, तर विहित नमुन्यातले अर्जसुद्धा त्या महिलांच्याकडून भरून घेण्यात आलेले होते.
प्रत्यक्षात खात्यावर 1000 रुपये सोडा, एक दमडीसुद्धा आली नाही म्हटल्यानंतर आणि त्याची खात्री पटल्यानंतर तिथल्या महिलांनी रस्त्यावर उतरून मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या विरोधात आंदोलन केलं. आणि केजरीवाल हे कशा पद्धतीनं निवडणुकीच्या प्रचारामध्ये खोटं बोलले हे त्या महिलांनी परवा स्पष्टपणानं, खुलेपणानं सांगितलेलं आहे. त्यामुळं दिल्लीमध्ये जे योजनांचं आणि लाभांचं गाजर दाखवून इतके दिवस अरविंद केजरीवाल यांनी राजकारण केलं ते यापुढच्या काळामध्ये अजिबात चालणार नाही असा संदेशच तिथल्या महिला शक्तीनं रस्त्यावर उतरून दिलेला आहे. म्हणजे कर्नाटकमध्ये काँग्रेसनं पेट्रोल डिझेलची दरवाढ केली आणि सर्वसामान्य जनतेला त्रास देण्याचं काम केलं, तिकडं अरविंद केजरीवाल यांनी महिलांना आश्वासनं दिली आणि ती पाळली नाहीत. याचा अर्थ देशामध्ये तयार झालेली जी इंडी आघाडी होती, ही इंडी आघाडीची काय भूमिका होती किंवा इंडी आघाडीचा खरा चेहरा काय आहे तो आता मतमोजणीच्या पश्चात समोर येऊ लागलेला आहे. काँग्रेस पक्षाला सत्ता देणारे लोक चांगले असतात, जे काँग्रेस पक्षाच्या विरोधात जातात त्यांना मात्र अशा पद्धतीनं त्रास देण्याचं काम काँग्रेस पक्ष करत असतो हे कर्नाटकमध्ये दिसून आलेलं आहे आणि हे धडधडीत सत्य आहे. म्हणजे लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी देशभरामध्ये सुरू असताना काँग्रेस पक्ष असेल किंवा इंडिया आघाडी असेल या नेत्यांनी देशात अशा प्रकारचा प्रचार केलेला होता की देशात महागाई इतकी वाढलेली आहे, बेरोजगारी इतकी झालेली आहे, लोकांना आता जगणंसुद्धा मुश्किल झालेलं आहे. तर काँग्रेस सारख्या पक्षाला एक चांगली संधी होती की काँग्रेस राज्य कर्नाटकमध्ये आहे आणि कितीही संकट आली तरी आम्ही सर्वसामान्य जनतेच्या खिशाला कात्री लागून देणार नाही, म्हणून कर्नाटकमधल्या डिझेल असेल, पेट्रोल असेल याच्या दरामध्ये वाढ न करता ते दर स्थिर ठेवून किंवा कमी करणं हे काँग्रेस सरकारला करता आलं असतं. पण त्यांना तिथल्या सर्वसामान्य जनतेचा सूडच उगवायचा होता, कारण त्यांनी आपल्याला मतदान केलं नाही याचा राग मनामध्ये असल्यामुळं त्यांनी पेट्रोल आणि डिझेलच्या करामध्ये वाढ करण्याचा निर्णय घेतलेला आहे. पर्यायानं पेट्रोल आणि डिझेलचे दर वाढणार आहेत आणि सर्वसामान्य माणसांना झटका बसणार आहे. हाच काँग्रेसचा खरा चेहरा आहे. यावर खरं तर काँग्रेसचे युवराज राहुल गांधी यांनी माध्यमांच्या समोर येऊन खुलासा करण्याची आवश्यकता आहे. कुणीतरी ट्विट केलं म्हणून त्याला रिट्विट करत बसण्यापेक्षा आपल्या सरकारनं जनतेच्या बोकांडी जी करवाढ ठेवलेली आहे त्याबद्दल त्यांनी बोलणं गरजेचं आहे. परंतु ते याबद्दल बोलणार नाहीत, कारण जनतेनं साफ नाकारल्याची सल मनाला बोचत आहे. पण जनतेनं आपल्याला स्वीकारलं का नाही याचा ते विचार करणार नाहीत, पण अशी करवाढ करून उट्ट मात्र जरूर काढणार, याला खिलाडू वृत्ती म्हणत नाहीत. याची जाणीव काँग्रेस पक्ष असेल किंवा इंडिया आघाडी असेल यांनी ठेवण्याची आवश्यकता आहे. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ती आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.